नमस्कार आधार तुफान हे पॅनेल थ्री पेज मोटर टू पेज व थ्री पेजमध्ये चालवण्यासाठी वापरतात या आधार तुफानवरती दोन स्विच आहेत हा स्विच ॲटो बायपास किंवा ॲटो चालू करण्यासाठी वापरतात हा स्विच बायपास साईडला असेल तर आपण मोटर नेहमीप्रमाणे या स्टार्टरचा वापर करून चालू व बंद करू शकतो जर हा स्विच ऑटो साईडला असेल तर मोटर स्वतः चालू करेल हा स्विच आधार साईडला असेल तर मोटर टू सप्लाय असताना टू कपॅसिटरचा वापर करून चालू करेल व थ्री सप्लाय असेल तर कपॅसिटर बाजूला करून डायरेक्ट थ्री पेजनुसार मोटर चालू करेल पण जर हा स्विच थ्री पेज साईडला असेल तर मोटर फक्त थ्री पेजला चालू करेल फक्त सिंगल फेजिंगला या पॅनलमध्ये मोटर कुलिंग टायमरची सोय दिलेली आहे याची जोडणी सोपी आहे येणाऱ्या थ्री इथे वरच्या साईडला जोडायच्या आहेत आर ला व्होल्टेज असलेली फेस जोडा एकदम कमी असलेली जोडा बी ला फुल व्होल्टेज असलेली फेस जोडा या ठिकाणी मोटरची केबल जोडा तसेच या कनेक्टरला स्टार्टिंग व रनिंग कपॅसिटर मोटरच्या एच पी नुसार जोडा रनिंग कपॅसिटरची व्हॅल्यू तिथल्या कंडिशन नुसार ठरते कपॅसिटरच्या वायर वायरिंग डायग्राम प्रमाणे जोडा कॉमन वनला दोन्ही कपॅसिटरच्या कॉमन वायर जोडा धन्यवाद